नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक तेरा, अंधकेश्वर आणि बटुक यांची उत्पत्ती. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, तुम्ही आम्हाला अनेक ज्योतिर्लिंगांची माहिती सांगितलीत. आता अंधकेश्वराविषयी काही सांगा. सूत म्हणाले, श्रोते हो, अंधकासूर नावाचा दैत्य महाबलवान आणि महापराक्रमी होता. तो समुद्रातील गुहेमध्ये राहत असे. तो बाहेर पडून देवांना आणि प्रजांना त्रास देत असे आणि पुन्हा गुन्हे गुहेमध्ये परतून येत असे. अशा प्रकारे त्याने त्रैलोक्याला हैराण केले होते. तेव्हा देवांनी शिवप्रभूंची भेट घेतली. त्यांना आपले दुःख निवेदन केले. शिवजींनी त्यांना धीर दिला व म्हणाले, देवांनो, मी अंधकासुराचा नाश करतो. तुम्ही सेना घेऊन या, मीही गण घेऊन निघतो. शिवजींच्या आश्वासनाने देवांना मोठा हुरूप आला. त्यांनी मोठे सैन्य घेऊन अंधकासुरावर चढाई केली आणि गुहेत प्रवेश करून त्या दुष्ट दैत्याला बाहेर काढले. त्यानंतर असुरांचे व देवांचे भयंकर युद्ध झाले. शिवजींच्या अनुग्रहामुळे देव प्रबळ झाले होते. त्यांनी असुरांचा विनाश करून अंधकाला अगदी संत्रस्त केले. तेव्हा तो गुहेत परतला. तेथे शिवजींनी आपल्या त्रिशूळाने त्याला भेदले. तेव्हा अंधकाने त्यांची स्तुती केली व म्हणाला, हे प्रभो, तुमच्या हातून मरण येणे यासारखे सद्भाग्य नाही. तसेच जो मनुष्य अंतकाळी तुमचे ध्यान करत प्राण सोडतो तो तुमच्यासारखा होतो. आज तुमच्या कृपेने या दोन्ही गोष्टींचा मला लाभ झाला आहे, म्हणून मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. त्याचे बोलणे ऐकून शिवजींना परमसंतोष वाटला. ते म्हणाले, दानवेंद्रा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तरी इष्ट वरदान मागून घे. अंधकाने हात जोडून त्यांना नमस्कार केला. मधुर वचनांनी त्यांची स्तुती केली व म्हणाला, देवेश, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला तुमची अविचल भक्ती द्या आणि विशेष कृपा करून येथे स्थित व्हा. याचे मनोगत जाणून शिवजींना आनंद झाला. त्यांनी अंधकासुराला त्या गुहेत ठेवले आणि जगाच्या हितासाठी लिंगरूपाने तेथेच राहिले. ते लिंग अंधकेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. जो मनुष्य या ज्योतिर्लिंगाची सहा महिने नित्य पूजा करतो त्याची इष्ट मनोकामना निश्चित पूर्ण होते. जो मनुष्य आपल्या उदरनिर्वाहाची सोय व्हावी म्हणून ज्योतिर्लिंगाचे सहा महिने नित्य नेमाने पूजन करतो त्याला देवलोक गुरव म्हणतात. गुरव हा देवांचा पुजारी असतो, पण त्याला ब्राह्मणाचा अधिकार नसतो. तेव्हा ऋषींनी विचारले, सूतजी, देवलकांचे म्हणजे गुरवांचे काय कार्य असते? सूत म्हणाले, ब्राह्मणांनो, मी तुम्हाला एक कथा सांगतो, त्यावरून सर्व गोष्टी स्पष्ट होतील.
दधीची नामक एक ब्राह्मण होता. तो धर्माने वागणारा, वेदपारंगत, शिवभक्तीमध्ये तत्पर आणि शिवशास्त्रांचे उत्तम ज्ञान असणारा होता. त्याचा पुत्र सुदर्शन हाही सुशील व गुणवान होता. दुकुला ही त्याची पत्नी. ती दुष्ट कुळात उत्पन्न झालेली होती. तिने सुदर्शनाला आपल्या अधीन करून ठेवले होते. या दंपतीला चार पुत्र होते. एकदा दधीची ब्राह्मण आप्तांकडील उत्सवानिमित्त दुसऱ्या गावी जाण्यास निघाला. तेथे राहण्याचा आग्रह होणार हे विचारात घेऊन तो आपल्या मुलाला म्हणाला, मी काही दिवसांसाठी परगावी जात आहे. माझ्या अनुपस्थितीत शिवपूजनात खंड पडू देऊ नकोस आणि प्रमादही करू नकोस. तो निघून गेल्यावर सुदर्शन नित्यनेमाने शिवपूजन करू लागला. शिवरात्रीच्या दिवशी त्याने यथाविधी पूजन केले. घरी गेल्यावर त्याने पत्नीला कामवश केले. स्त्रीसंग करून तो स्नान न करताच देवळात गेला. तेथे पुनश्च शिवपूजन केले. त्यामुळे भगवान शंकरांना राग आला. ते म्हणाले, दुष्टा, आज शिवरात्र आहे. या पवित्र दिवशी तू स्त्रीसंग केलास व स्नान न करताच माझे पूजन केलेस. हे सर्व अनुचित घडले आहे. या प्रमादाबद्दल तुला जडत्व येईल. यापुढे तू माझे दर्श दुरूनच दर्शन करत जा. त्याप्रमाणे सुदर्शनला खरोखरच जडत्व प्राप्त झाले. दधीची ब्राह्मण घरी परतला. त्याला सर्व हकीकत समजली. आपल्या पुत्राचा शिवजींनी धिक्कार केला. त्यांच्या क्रोधाने तो जड व बुद्धिहीन झाला. ही गोष्ट त्याला सहनच झाली नाही. या कुपुत्राने माझ्या उत्तम कुळाला बट्टा कलंक लावला असा आक्रोश करत तो दुःख वेगाने रडू लागला. त्याला फारच पश्चाताप झाला. त्याने आपल्या पुत्राची चांगलीच कान उघाडणी केली. शेवटी त्याच्या हितासाठी भगवती पार्वतीची यथाविधी सुंदर पूजा केली. सुदर्शनानेही चंडिकेचे पूजन केले. शुभ स्तोत्रां स्तोत्रांनी तिचे भावपूर्ण स्तवन केले. अशा प्रकारे त्या पिता पुत्रांनी अनेक उपायांनी व सद्भक्तीने चंडिका पार्वतीला प्रसन्न करून घेतले. त्यांच्या शुद्ध भावनेने संतुष्ट झालेल्या गिरिजेने सुदर्शनाला आपला पुत्र मानले. त्याच्यावर कृपा करावी म्हणून शिवजींना प्रसन्न केले. त्याला त्यांच्या मांडीवर घेत ठेवले. त्यानंतर पार्वतीने सुदर्शनाला तुपाने स्नान घातले. ब्रह्मगाठीचे युक्त असलेले एक तीनधारी यज्ञोपवीत घातले. सोळा अक्षरी शिवगायत्रीचा उपदेश केला. त्या समयी त्या बटूने श्रीशब्दपूर्वक ओम नमः शिवाय या मंत्राने सोळा वेळा संकल्प केला व पूजाही केली. त्यानंतर ऋषींपाशी बसून स्नानापासून नमस्कारापर्यंत सर्व उपचारांनी शिवप्रभूंची पूजा केली. चंडिकेने त्याच्याकडून अनेक नाममंत्रांचा पाठ करविला. त्यामुळे भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, पुत्रा, मला अर्पण केलेले जे काही धनधान्य असेल ते सर्व तू ग्रहण करत जा. त्यामुळे तुला दोष लागणार नाही. माझ्या कार्यात विशेषतः देवीच्या कृत्यात तू मुख्य म्हणून राहा.
त्या पूजनादिक कर्मांमध्ये आळस करू नकोस. प्राजापत्य व्रतात तू मुख्य असशील. त्यात तुझा सहभाग असेल तरच ती पूजा पूर्ण होईल, अन्यथा सर्व पूजन निष्फल होईल. तू नित्य स्नान करून गोल तिलक लावत जा. शिवसंध्या व शिवगायत्रीचा जप करत जा. प्रथम माझी पूजा कर, नंतर कुलोचित धर कर्म कर, त्या योगे तुझे कल्याण होईल. तुझे सर्व दोष मी निवारण केले आहेत. त्यानंतर शिवप्रभूंनी सुदर्शनाला आपल्या शेजारी बसवले. त्याच्या चार पुत्रांना चारही दिशांना अभिषिक्त केले. त्याला व त्याच्या पुत्रांना अनेक उत्तम वर दिले. मग ते म्हणाले, सुदर्शना, तू माझा बटुक बालभक्त आहेस. तुझा नेहमी विजय होईल. तू निरंतर आपले कर्म करत राहा. जो मनुष्य तुझे पूजन करेल त्याने माझे पूजन केले असे होईल. अशा प्रकारे शिवपार्वतीने महात्मा सुदर्शनाला आपला बालक मानले, म्हणून त्याला बटुक म्हटले जाते. पुढे त्याच्या कुळाचा पुष्कळ विस्तार झाला. असे आहे शिवभक्तीचे आणि शिवपूजनाचे महात्म्य. म्हणून सर्वप्रथम शिवप्रभूंची पूजा करावी. त्यांची पूजा केल्याशिवाय इतरांची पूजा केली तर ती शुभदायक होत नाही. शिवपार्वतीच्या कार्यामध्ये बटुकाला विशेष महत्त्व आहे. शुभ आणि अशुभ या दोन्ही कार्यांमध्ये बटुकाची पूजा करण्याचे विधान आहे. त्याच्या पूजनाने शिवपार्वती संतुष्ट होतात. प्राजापत्य व्रतात बटुकाला विशेष महत्त्व आहे. याविषयी मी जे ऐकले आहे ते तुम्हाला सांगतो. एक राजा महान शिवभक्त होता. तो नित्य नेमाने प्राजापत्य ब्राह्मण भोजन यज्ञ करत असे. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवजींनी त्याला एक ध्वज दिला व म्हणाले, राजा, हा ध्वज प्रातःकाळी उभा राहील आणि माझा प्राजापत्य यज्ञ पूर्ण झाल्यावर सायंकाळी खाली पडेल. दुसऱ्या दिवशी सकाळी हा पुन्हा उभा राहील. यज्ञ पूर्ण झाला नाही तर तो खाली पडणार नाही. रात्रीच्या वेळी स्थिर उभा राहील. राजाने त्या ध्वजा ध्वजाची यथाविधी स्थापना केली आणि शिवपूजनाचा व प्राजापत्य यज्ञाचा नेम पूर्वीप्रमाणेच चालू ठेवला. संपूर्ण कार्य झाल्यावर तो ध्वज आपोआप खाली पडत असे आणि सकाळी पुन्हा आपोआप उभा राहत असे. एके दिवशी बटुकाचे कार्य आधी पूर्ण झाले. त्याचे भोजन होताच ब्राह्मणांचे भोजन होण्यापूर्वीच ध्वज खाली पडला. ते पाहून राजाला नवल वाटले. त्याने पंडितांना विचारले, ब्राह्मण भोजनास अजून अवकाश आहे, तरीही ध्वज खाली कसा पडला? कृपा करून जे काही असेल ते स्पष्ट सांगा. तेव्हा विद्वान ब्राह्मण म्हणाले, महाराज, आज ब्राह्मणांच्या भोजनापूर्वीच चंडिकेच्या बटुकाचे भोजन झाले. त्यामुळे शिवजी संतुष्ट झाले आहेत, म्हणूनच ध्वज खाली पडला. ते ऐकून राजाला व तेथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. या लीलेने शिवजींनी लोकांना बटुकाचे महात्म्य दाखवून दिले, म्हणून विद्वानांनी बटुकाला श्रेष्ठ मानले आहे. अध्याय तेरावा समाप्त.